नमस्कार मित्रांनो, latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली स्वामी समर्थ मंदिरापासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. आग्रोया नगर या ठिकाणी प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. समोरचा रोड पाहू शकता, सिमेंट रोड झालेला आहे. पश्चिम दिशा असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. पावणे आठशे स्क्वेअर फीटमध्ये असलेले हे घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी ही पार्किंगचा स्पेस पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये पार्किंग दिलेले आहे. पार्किंगमध्येही त्यांनी पी ओ पी केलेली आहे. सेपरेट बोरवेल आहे. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के आणि सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम काढलेले आहेत. असं टोटल थ्री बी एच केचं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. नवीन आहे, प्रशस्त आहे आणि प्रत्येक रूमला त्यांनी पी ओ पी केलेली आहे. या ठिकाणी हे हॉलचा व्ह्यू आपण पाहू शकता. व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो पण सोडलेली आहे. या ठिकाणी हॉल झाला, समोरच्या साईडला किचन दिलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये किचन दिलेलं आहे. एल शेपमध्ये किचन आहे आणि या ठिकाणी या किचनमध्येही त्यांनी पी ओ पी बसवलेली आहे आणि किचनला लेंटेन प्लस कबोर्ड दिलेलं आहे मित्रांनो. आणि देवघरासाठीही जागा या ठिकाणी त्यांनी सोडलेली आहे. किचन नंतर समोरच्या साईडला त्यांनी एक रूम दिलेली आहे. म्हणजे फर्स्ट फ्लोअरला वन बी एच केचं टोटल कन्स्ट्रक्शन या ठिकाणी केलेलं आहे. या पण रूमला त्यांनी पी ओ पी केलेली आहे. छान असं त्याचं इव्हॉल्युशन पण केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो आहे. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी या घराची रचना केलेली आहे मित्रांनो. पश्चिम दिशेचं हे घर आहे मित्रांनो. आणि या घराची विशेषता म्हणजे बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेली आहे आणि हा युटिलिटीचा स्पेस त्यांनी या ठिकाणी सोडलेला आहे. युटिलिटी पण दिलेली आहे. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत. पाहू शकता, छान अशी ग्रिल पण याला त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी सेकंड फ्लोअरला त्यांनी दोन रूम दिलेले आहेत. मोठ्या साईजमध्ये अटॅच असलेल्या दोन रूम दिलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी दोन्ही साईडनी एंट्री दिलेली आहे. हा आतमधील स्पेस त्यांनी या ठिकाणी ओपन सोडलेला आहे. या ठिकाणी फर्स्ट बेडरूम पाहू शकता. या पण रूमला त्यांनी पी ओ पी केलेली आहे. चारही रूमला पी ओ पी केलेली आहे मित्रांनो. प्रशस्त असा आहे, नवीन आहे. या घराची किंमत ओनर हे सत्तर लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. तुम्हाला लोनची पण सुविधा उपलब्ध होईल मित्रांनो. प्राईम लोकेशन आहे. ही सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. या सेकंड बेडरूमला या साईडने पण आपल्याला आतमध्ये येता येतं आणि दुसऱ्या साईडनं पण आतमध्ये येता येतं मित्रांनो. अटॅच आहे, तुम्ही याला सेपरेट ही रूम करू शकता मित्रांनो. नवीन कन्स्ट्रक्शन आहे, लगेच ताबा घेऊन राहण्यायोग्य हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो.
प्राईम लोकेशनला आहे. आग्रानगर स्वामी समर्थ मंदिरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती असलेले हे घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी हा ओपन स्पेस पण तुम्ही पाहू शकता आणि या रूमला त्यांनी बाहेरील साईडनी सेपरेट टॉयलेट बाथरूम दिले आहेत. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम त्यांनी दिले आहेत आणि हा मोठा स्पेस ओपन सोडलेला आहे. मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्या चॅनलची लिंक ही शेअर करायला विसरू नका. लोनची सुविधा पण उपलब्ध आहे. धन्यवाद.